Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पैलवान प्रतिष्ठानच्या मिरवणुकीत तरुणांची सर्वाधिक गर्दी. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विविध भागातून मिरवणूक. पैलवान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष ओमकार घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बसस्थानक परिसरापासून प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यंदा तीन मंडळांच्या माध्यमातून मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. मात्र सर्वाधिक गर्दी आणि तरुणांचे आकर्षण म्हणून पैलवान प्रतिष्ठानमध्ये तरुण वर्गांनी सर्वाधिक रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली, तर डीजेच्या तालावर तरुणांनी ठेका धरला. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.